नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण बेंबळी गावामध्ये आलेलो आहोत. बेंबळी गावामध्ये जिल्हा परिषदेचे काँग्रेसचे उमेदवार या ठिकाणी जिल्हा परिषद गटामध्ये ते लढत आहेत आणि नाव आहे त्यांचं सलमान शेख. आपण हा व्यक्ती उद्या भावी काळात निवडून आल्यानंतर काय करणार आहे आणि जनतेच्या समस्या काय आहेत ते आपण जाणून घेणार आहेत त्यांच्याकडून. सलमानजी, खडतार प्रवास यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. की तुम्हाला आता काँग्रेसनं, भारतीय नॅशनल काँग्रेसनं तिकीट दिलं आहे, काय समस्या आहेत तुमच्या प्रभागामध्ये आणि तुम्ही काय करणार आहे?
नमस्कार, मी सलमान सत्तार शेख, काँग्रेसचा बेंबळी गटातला उमेदवार आहे आणि आज जिल्हा परिषद गटामध्ये समस्या जे बोलले तुम्ही ते बरेच समस्या आहेत. कारण की आज सध्या परिस्थिती अशी आहे की जिल्हा परिषदच्या ज्या योजना आहेत त्या लोकांपस्तोवर पोहोचत नाहीत. जे शेतकरी आहेत त्यांना मोटरीचं आहे, पाईपलाईन आहे, जे पिंकलर आहे, त्या शासनाच्या वतीने जे शेतकऱ्याला जायला पाहिजे ते जात नाही. काही लोकांच्या म्हणण्याप्रमाणे काही लोकांच्या जवळच्या लोकांना पसो जात होते, तर मी सर्वसामान्य शेतकऱ्यापस्तोवर पोहोचण्याचं काम करणार आहे. दुसरी गोष्ट, ज्या आरोग्य विभागातून जे शासनाचा जे फंड येतो आहे ते कॅन्सरग्रस्त लोकांसाठी आहे, त्यावेळेस हॉस्पिटलचे जे खर्च आहे त्या जिल्हा परिषदमार्फत येतो.
आता
दुसरा समाज कल्याणचा निधी आहे, ते अपंगासाठी निधी आहे, ते अपंगाचा निधी आहे, ते मी जनतेपस्तर पोहोचण्याचा आणि त्यांना देण्याचा प्रयत्न करणार आहे.
तुमच्या या काँग्रेसची तुतारी, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मला वाटते वंचित बहुजन आघाडी यांची युती आहे आणि तुम्हाला तिकीट दिलं आहे, पण उबाठा गटानं पुन्हा अजून एक इथंच तिकीट दिलं आहे आणि याच्यात जर मताची डिवायडेशन झालं तर तुमचा नंबर कसा लागेल?
नाही, नंबर लागण्याचं कारण एक आहे, कारण की आपल्या तालुक्यात जिल्ह्यात ते मशालीनं ज्यावेळेस तुतारीसोबत विरोध केला आणि ज्या विरोध करून ते मशाल किती नंबरला गेली हे पाहो आणि बेंबळी गटामध्ये मशाल किती नंबरला जाईल हेही तुम्ही 5 तारखेच्या नंतर तुम्हाला कळणार आहे. कारण की हे जी काँग्रेसची पारंपरिक जागा असताना जिल्हा परिषद गटाची, हे जिल्हा परिषदला पंचायत समितीला, आमदारकीला, खासदारकीला हे बेंबळी गटामध्ये प्लस आहे पहिल्यापासून. त्यानंतर तालुक्यात एक जागा मागितल्यानंतर एक जागा काँग्रेस पक्षाच्या आमचे नेते मंडळींनी, अध्यक्षांनी त्यांनी आम्हाला दिली. त्यानंतर हिने मशाल आमच्यावर लादली, जाणीवपूर्वक काम केलेलं आहे.
तरीसुद्धा काही फरक पडणार नाही.
याला आघाडी कसं म्हणायचं, जेणेकरून भारतीय नॅशनल काँग्रेसची AB form तुम्हाला दिला असताना तुम्हाला उबाठा गटाचा उमेदवार कसं काय दिला, कसं विचारणा केली का तुम्ही, काय केलं तुम्ही?
नाही, विचारणा केली असताना आता विड्रॉलचा उद्या लास्ट शेवट दिवस आहे 27 तारीख. त्यानंतर मी दुसऱ्या दुसऱ्या दिवशी ते पत्रकार परिषद घेऊन मी सर्व पत्रकार बंधवांना, आपल्या सर्वांना मी बोलून जे माझा निर्णय आहे की बाबा ह्यांनी काय केलं आहे, कशामुळं केलं आहे, कोण केलं आहे, का करणार आहेत, हे मी सगळं स्पष्ट सांगणार आहे.
किती गाव आहे तुमच्या मतदारसंघामध्ये?
आमचे 11 गाव आहेत.
11 गावामध्ये कसा प्रतिसाद आहे आणि तुमच्या बेंबळी गावाचं मतदान किती आहे?
हो. आमचं बेंबळी गावाचं 10,775 मतदान आहे, म्हणजे 11,000 आहे. आणि बाकीचे जे 10 गाव आहेत त्याच्यामध्ये 11,000 मतदान आहे.
म्हणजे 10 गावं मिळून 11,000 आणि बेंबळीचं निवडून येण्यासाठी किती मताची गरज भासेल?
एक एक गाव 11,000 आहेत. नाही, आता जे जे उमेदवार पडतील, आता किती उमेदवार राहणार आहेत त्याच्यावर डिपेंड आहे ना.
बर बर तुमच्या गावाला पार्सल मेंबर एक पाठवला गेला आहे.
ते किती उमेदवार राहतील, किती राहत नाही. ते आता शेवटी
महेंद्र कुमार दुर्गुडे नावाचा पार्सल मेंबर आहे.
हो ना, ते आता शेवटी 5 तारखेला ते त्यांना जनता दाखवाल.
जनता स्वीकारेल का?
जनता 5 तारखेला त्यांना दाखवेल की ही बेंबळी काय आहे, बेंबळी जिल्हा परिषद गट काय आहे, की इथं एवढे उमेदवार असताना, एवढे पक्षाचे लोक मागणी केली असताना एक दुसऱ्या तालुक्यातला माणूस इथं आणून लादत आहे, ह्याचाही फटका 100% बसणार आहे आणि माझा विजय हे 100% होणार आहे.
आणि मग त्या महेंद्र कुमार दुर्गुडे यांना आमदारकीला तुटपुंज मतदान पडलं गेलं.
हो ना, ते जनतेने दाखवून दिले ना. त्यावर
आणि आता जिल्हा परिषदेला पुन्हा अजून उभारले, म्हणजे आमदारकीला तेच, खासदारकीला तेच आणि पुन्हा जिल्हा परिषदेला आणि पंचायत समितीला बी तेच, अशी परिस्थिती दिसते.
हो ना, मला
काय मतदारसंघातल्या लोकांचं काय मत आहे?
नाही, मला मतदारसंघाचा तो लोकांचे तुम्ही प्रतिक्रिया घ्या, ते स्थानिक उमेदवाराला प्राधान्य देतील हे मला अपेक्षा आहे जनतेच्या वतीने. बेंबळी गटाचे जी आंबेवाडी, रुईभर, महादेवाडी, शिवाजीनगर, विठ्ठलवाडी, बरमगाव, खामसवाडी, गोडगाव ह्या सर्व गावातील लोकांसाठी मी काम करण्यासाठी अहोरात्र 24 तास काम करणार आहे. ज्या जिल्हा परिषद शाळा असतील, जे शाळा नवीन बांधण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्या जिथं प्राथमिक आरोग्य केंद्र नसेल तिथं मी प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी प्रयत्न करणार आहे. आणि जे मोठे रस्ते आहेत, जे मोठमोठे रस्ते आहेत, आज आमच्या इथं फार ग्रामपंचायतीच्या वतीने काय छोटे मोठे कामं जे काय झालेले आहेत, पण जी मोठमोठे जे निधी येतो ते बेंबळी पस्तोर किंवा बेंबळी गटातील जी 11 गावं आहेत त्या 11 गावापासून मी पोच आणि प्रयत्न करून त्याच्या मंजुरी आणून ती रस्त्या करण्याचं काम करेल. ज्यावेळेस आता सध्या आरोग्य विभागाचे बरेच प्रश्न आहेत, त्यावेळेस पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहेत, त्यावेळेस पुन्हा जे आता सध्या परिस्थिती अशी आहे की एखादा आपण आंबेवाडी, गोडगाव ते आंबेवाडी जाणार रस्ता हे फार कित्येक दिवसापासून ते असंच आहे. आणि वाडी बामणीमध्ये ते जे मंदिर आहे त्या मंदिरापाशी एक रस्ता आहे, ते तिथं सभा होती, काही होते. बऱ्याच ठिकाणी मी लोकांचे प्रश्न मांडले, ते लोक म्हणतात की इथं देवस्थान आहे, मोठं देवस्थान आहे आणि इथं पूर्ण
तुमच्या काँग्रेसला बुडती नाव म्हणतात लोक. आता भाजपकडे जास्तीत जास्त ओढ आहे लोकांचा.
आणि भाजपच विकास करते आणि विकासाच्या मुद्द्यावर भाजपाच्याच उमेदवाराला निवडून देतील अशी लोकांची मानसिकता आहे, असं तुमच्या बेंबळीतल्या एका कार्यकर्त्यानं भाजपाच्या सांगितलं.
नाही,
तर तुमच्या मते काँग्रेस तुम्हाला कशी साथ देणार आहे? या भागामध्ये काँग्रेसची ताकद आहे का?
नाही, असं आता ते त्यांच्या पक्षाचा विषय झाला, ते आमच्या पक्षाचा आम्ही मांडणार की आमच्या पक्षाच्या पाठीमागं, आमच्या पक्षाच्या पाठीमागं आमची जनता आहे. हे कार्यकर्ते कमी असतील की तुम्ही संपले, हे आयुष्यात काँग्रेस संपणार नाही, कधीही संपणार नाही. काँग्रेस हा एक विचार आहे, हे विचार कधी संपत नाही, हे विचारच राहणार आहे, कंटिन्यू तेच राहणार आहे. आणि आता कसं आहे, काळ वेळ बदलत असते, कधी वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं, कधी वेगळ्या पद्धतीनं, पण हे 100% बेंबळी गटातून हे काँग्रेस म्हणूनच उमेदवारी म्हणून डिक्लेअर केलेली आहे, ते विजयाचा 100% आहे. तुम्ही मला एक सांगा की आतापर्यंत जिल्हा परिषदमध्ये त्यांचे आमदार होते, खासदार होते, सध्या पंचायत समितीचे त्यांचे सभापती होते, सर्व त्यांचं आहे, मग विकास झाला का नाही? जर जिल्हा परिषद काँग्रेसचा सदस्य असता तर हे विकास झाला नाही म्हणून माझ्यावर आरोप करा तुम्ही.
बरोबर.
कारण की सध्या जिल्हा परिषद सदस्य काँग्रेसचा नाही.
आता उद्या जे आहे ना, उद्या 27 तारखेला काही फॉर्म विड्रॉल केले जाणार आहेत, काढले जाणार आहेत आणि काही फॉर्म ठेवले जाणार आहेत.
हो.
उबाठा गट आणि काँग्रेस या दोघांमध्ये आता उद्याचा प्रश्न फार गंभीर आहे.
हो.
आता उद्या जर तुमच्यावर दबाव आला काँग्रेसचा फॉर्म महागारी काढून घ्या, तर तुमची परिस्थिती काय राहील आणि काय करणार आहे तुम्ही?
मी काँग्रेसचा एक कट्टर कार्यकर्ता आहे. मी राहुल गांधी साहेबांचा एक निष्ठावंत कार्यकर्ता आहे. मी पदयात्राला गेलेला कार्यकर्ता आहे. मी कधीही ते कोणीही मला सांगितलं तर मी तिकीट फॉर्म माघारी घेणार नाही. मला लोकांनी, जनतेने मला उभा केलेला आहे. मी स्वतः एकटा कार्यकर्ता नाही, माझ्या पाठीमागे जनता आहे. आणि मी जर आज असं चुकीचा निर्णय घेतला तर माझ्या आयुष्यभरात मी राजकारणामधून उठून जाणार आहे.
मग आता उबाठा गटामध्ये आणि काँग्रेस गटामध्ये जर मतदानाची विभागणी झाली आणि त्याचा फायदा जर दुर्गुडेला झाला तर मग त्याचं खापर कोणावर फुटलं जाईल?
खापर मशालीवर, सेनेवर फोडायला पाहिजे ना.
हां.
आणि ते खापर फोडण्याचा विषयच येणार नाही, कारण की सीटच काँग्रेसची येणार आहे इथं निवडून 100%. कारण की एवढं आहे की ज्या मशालीचं अख्ख्या तालुक्यात काँग्रेसचा सोबतीनं तुम्ही मदत घेतात, मग एकटा तालुक्यात काँग्रेस आमची 72 गावामध्ये प्लस असताना ज्यावेळेस हा आमदारकीला, कुठल्याही आमदारकीला आम्ही बेंबळी गावामधून एवढे लोकसंख्या असताना प्लस आहे आणि जिल्हा परिषद गटातले 5-6 गावं प्लस आहेत.
बरं, तुम्हाला शेवटचा प्रश्न आहे, तुमच्या मतदारसंघामधला प्रतिसाद तुम्हाला कसा आहे? किती गावाची फेरी झाली तुमची?
आता माझे ते 5-7 गावं झालेत आणि बऱ्याच लोकांचे मी कॉन्टॅक्ट संपर्क त्यांना करून हे बी फॉर्म जे प्रक्रियामध्ये फॉर्म भरण्याचा प्रक्रिया चालू होती, बऱ्याच मी ठिकाणी जाऊन आलो. आणि सध्या आता 27 तारखेला विड्रॉलचा विषय आहे, त्यानंतर आम्ही कंटिन्यू डोर टू डोर जाऊन जनतेपोस्टवर पोहोचणार आहेत. आम्ही काय काम करणार आहेत, लोकांनी काय केलं हे म्हणण्यापेक्षा आम्ही काय करणार आहेत ह्याच्यावर भर देऊन आम्ही लोकांचा विश्वास प्राप्त करण्याचं काम करून आणि जे जे काम जनतेचे असेल हे 24 तास रात्र दिवस करून मी लोकांच्या सेवेसाठी अग्रेसर राहणार आहे, एवढेच बोलतो मी.
तर हे आहेत सलमान शेख. गावातला मतदार पार्सल उमेदवाराला न्याय देणार आहे का गावातल्या लोकांना न्याय देणार आहे, गावातला प्रतिनिधी निवडून देणार आहे का बाहेरचा प्रतिनिधी निवडून देणार आहे, ते येणारा काळ ठरवणार आहे, असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. ही जागा काँग्रेसची आहे आणि काँग्रेसच निवडून येणार. विभागणीचा प्रश्न येणार नाही, खापर फोडण्याचा प्रश्न येणार नाही. राहिला प्रश्न गावाच्या विकासाचा, तर माझ्या प्रभागामध्ये सर्वसामान्य जनतेला न्याय मिळेल अशा पद्धतीने मी काम करणार आहे. पाण्याची व्यवस्था असेल, आरोग्याची व्यवस्था असेल, तरुणांची व्यवस्था असेल, कामधंद्याची व्यवस्था असेल आणि महाराष्ट्र सरकारच्या, केंद्र सरकारच्या योजना माझ्या प्रभागामध्ये कशा आणायच्यात ते मी ठरवणार. आतापर्यंत ती योजना पूर्ण झाल्या नाही, पण मी निवडून आल्यावर 100% माझ्या प्रभागाचा विकास करेन, अशी भूमिका सलमान शेखनं मांडलेली आहे. जिल्हा परिषद गटाचे ते सध्या उमेदवार आहेत. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये नेमका कसा विकास होणार आहे आणि जनता बेंबळीचा स्थायिक उमेदवार निवडून देणार आहे का पार्सल उमेदवार निवडून देणार आहे ते ठरवणार काळ. येणाऱ्या 5 तारखेला कसं मतदान होणार ते ठरवलं जाणार आहे. मतदानाच्या माध्यमातून आणि निकालाच्या माध्यमातून विजय कुणाच्या डोक्याला गुलाल लागणार आहे ते पाहणार आहोत आपण येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा. आपले विचार गावकऱ्यानो, आपल्या गावाचा उमेदवार निवडायचा आहे का परगावचा उमेदवार निवडायचा आहे हे कमेंट बॉक्समध्ये निवडा, कारण तुम्ही आपल्या गावातल्या गच्चीला धरू शकता, दुसऱ्याच्या गच्चीला धरायची ताकद होणार नाही. हे मतदार ठरवेल येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, धन्यवाद बेंबळीकर, धन्यवाद धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.